नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आता आपण बनवत आहोत आवळ्याची पाचक गोळी किंवा पाचक कँडी म्हणू शकतो. तर ही अगदी चटपटीत लागते. जेवल्यानंतर एखादी गोळी खाल्ली का मस्त असं पचन होतं. तर आता आपण त्यासाठी एक छोटासा मसाला बनवायचा आहे, तर तो आता मी तुम्हाला आधी दाखवते. तर सुरुवात करूया आपण.
हा मसाला बनवण्यासाठी आधी आपल्याला इथे दोन चमचे बडीशेप घ्यायची. तर ही भाजलेली बडीशेप घेतलेली आहे. जर भाजलेली नसेल, साधी असेल तरी सुद्धा चालेल. एक चमचा जिरं घेतलेला आहे. नंतर इथे वेलचीचे दोन तीन आपण वेलची घेतल्या आहेत आणि त्याचे फक्त आपण दाणे घेतलेले आहेत वेलचीचे. काळं मीठ घेतलेलं आहे, एक छोटा चमचा काळं मीठ घालणार आहोत आपण, खूप जास्त नको. नंतर काळी मिरी घातलेली आहे, तर एक छोटा चमचा काळी मिरी पावडर आणि एक चमचा आपण इथे सुंठ पावडर घेतली आहे. ते हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपला आपल्याला पचनासाठी उपयोगी आहे, बरोबर ना? तर बडीशोप आपण जेवण झाल्यानंतर खातोच. नंतर सुंठसुद्धा पचनासाठी खूप चांगली आहे, आल्या आलं असतं सुंठ म्हणजेच. तर आता आपण जे आवळे आहेत हे उकडवून घेतलेले आहेत. उकडवून म्हणजे आपण चाळणीवर, म्हणजे खाली टोपात पाणी ठेवून त्यावर चाळणी ठेवून चाळणीवर आपण हे शिजवून घेतलेले आहेत. ते फुलले म्हणजे काव आवळे जे आहेत हे शिजले का ते फुलून अशी त्याची पाकळी होते, पाकळी फुलल्यासारखे ते फुलतात, म्हणजे आपले आवळे झाले. त्याची बी वगैरे काढून घ्यायची, साफ करून घ्यायचे आणि मिक्सरमधनं आपण आता हे बारीक करून घेणार आहोत. तर आता हे सगळे आवळे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. पाणी अजिबात घालायचं नाही, न पाणी घालता आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. त्यामुळे घेताना अगदी थोडे थोडे घालायचे आणि मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे, कारण या आवळ्यांना हे तुम्हाला दिसतच असेल की थोडा चिकटपणा आहे. चिकटपणा असल्यामुळे मिक्सरमधनं बारीक करताना थोडासा आपल्याला त्रास होतो. पाणी न घालता आपल्याला हे वाटायचंय, त्यामुळे थोडासा त्रास होतो. आणि आता जर आपल्याकडे अर्धा किलो आवळा असेल तर अर्धा किलो आवळ्याला आपण एक कप गुळाचा वापर केलेला आहे. पण तुम्ही जर जो अख्खा गूळ असतो तो कापून वापरणार असाल तर फक्त एक कप गुळच घ्यायचा आहे. आणि आता इथे मी अर्धा कप साखरेचा सुद्धा वापर करणार आहे, कारण मी गूळ पावडरचा वापर केल्यामुळे त्याचा गोडवा अगदीच कमी असतो, त्यामुळे मला इथे साखरेचा सुद्धा वापर करावा लागलाय. पण जर तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही दीड कप साखर घालू शकता, म्हणजे दीड कप गूळ घालू शकता, कारण तुम्हाला फक्त गूळ वापरायचा आहे म्हणून.
आणि जर तुम्हाला गूळ साखर दोन्ही वापरायचं असेल तर एक कप गूळ आणि अर्धा कप साखरेचा वापर करू शकता. आणि फक्त गूळ वापरायचा असेल तर तुम्हाला इथे दीड कप गूळ पावडर वापरायची आहे. तर आता आपण हे सगळं मिश्रण चांगलं परतून घेऊया. आणि आता आपण यामध्ये साखर घालायची. तर इथे मी अर्धा कप साखर घालणार आहे. तर साखरसुद्धा चांगली वितळेपर्यंत आणि हे सगळं छान गूळ साखर आवळा हे एकजीव होईपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपल्याला हे लागतं पूर्ण परतून घ्यायला, एकजीव व्हायला खूप जास्त वेळ लागत नाही. आणि नंतर आपण ह्यामध्ये जो आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो मसाला इथे घालायचा आहे. तर त्या जो मसाला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण बडीशेपचा वापर केला आहे, वेलची वापरली आहे. ही सगळी पदार्थ आपण जेवणानंतर घेतो, कारण यामुळे आपल्या जेवणाचं पचन होतं. आणि आवळ्यामध्ये किती असे गुणधर्म आहेत हे तुम्हाला माहितीच आहे. आवळ्यामध्ये भरपूर असे गुणधर्म आहेत. तर आता आपण इथे मसाला घातलेला आहे आणि हे सगळं छान एकजीव होईपर्यंत चांगलं परतून घेऊया. तर आवळा हा आपल्या शरीरासाठी चांगलाच आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आवळ्याचे किती फायदे आहेत हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर ती व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. त्यामध्ये मी तुम्हाला आवळ्याचं चटपटीत असं लोणचं आणि चटणी हे दाखवलेलं आहे. आणि आवळ्यापासून आपण किती पदार्थ बनवू शकतो हे तुला हे सुद्धा तुम्हाला आता समजलं असेल. तर आता हे छान परतून घेऊया आपण मस्त असं. आता जे हे मिश्रण आहे हे ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण चांगलं शिजलंय आणि झालेलं आहे. तर जेव्हा आपल्याला कसं समजतं की हे मिश्रण झालेलं आहे, तर हे अगदी ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात होते, म्हणजे हे मिश्रण झालंय. तर आता आपण इथे एक चमचा तूप घालायचंय, म्हणजे या मिश्रणाला छान अशी शाईन येते. तुम्ही असे अशाच पद्धतीने भरून ठेवू शकता एखाद्या हवाबंद डब्यामध्ये आणि एखादा चमचा खाऊ शकता, कारण हे अगदी च्यवनप्राशसारखं, तुम्ही ह्याला च्यवनप्राश सुद्धा म्हणू शकता, इतकं हे सुंदर लागतं. तर अशा पद्धतीने आता ह्याचा गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया आणि अगदी थंड झाल्यानंतर याचे गोळे बनवून घ्यायचे. जर तुम्हाला गोळे बनवायचे नसेल तरी एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही हे चमच्याने असं खाऊ शकता, अगदी च्यवनप्राशप्रमाणे. तर आता आपण हे थंड करून घेऊ. आणि जर तुम्हाला असं वाटलं की ह्याचा चिकटपणा अजून म्हणजे हे घट्ट होत नाहीये, तर तुम्ही थंड झाल्यानंतर हे तासभर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे ते आळतं आणि मग त्याची गोळी बनवायला आपल्याला त्रास होत नाही. कारण असं जर नरम असेल तर त्याची गोळी बनणं अशक्य आहे.
तर आता आपण हे काय करणार आहे, मी थंड झाल्यानंतर एक तासभर फ्रीजमध्ये ठेवून दिलंय आणि आता मी याचे गोळे बनवून घेते. तशा पद्धतीने गोळी बनवून पिठी साखरेमध्ये मी ही अशा पद्धतीने घोळवून घेते आणि ही गोळ्या आता मी एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे आणि हवं तेव्हा आपण एखादी गोळी खाऊ शकतो. तशा पद्धतीने मी सगळ्या मिश्रणाचे गोळे बनवून घेते, गोळी बनवून घेते, साखरेमध्ये घोळवून घेते आणि मग याचा मी वापर करणार आहे. ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांनी नक्कीच अशी अशा पद्धतीने ही आवळ्याची कँडी बनवून ठेवा आणि त्याचा वापर करा. तर ही आपली आवळ्याची कँडी तयार आहे आणि आता मी सगळे गोळे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर अगदी सोपी पद्धत आहे. आपण हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि तूप लावलेल्या हातावर आपल्याला ही गोळी बनवून घ्यायची आहे, कारण ही हाताला चिकटते त्यामुळे. आणि अशा पद्धतीने मी ही गोळी छान घोळवून घेणार आणि साईडला काढून ठेवणार आहे. हे पहा, तर आता आपले हे सगळ्या गोळ्या बनवून घ्यायच्या. मस्त असे आपले आवळ्याची पाचक गोळी तयार झालेली आहे किंवा पाचक कँडी म्हणू शकतो. तर ही तयार झाली आहे आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अजून कोणत्या रेसिपी जर तुम्हाला हव्या असतील तर त्यासुद्धा मला सांगा, त्या बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि तुम्हीसुद्धा ही गोळी बनवा आणि मला सांगा कशी झाली ते. चला तर मग पुन्हा आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.